कोरे करा सातबारा, बुलढाणा अर्बन मुर्दाबादच्या घोषणांनी परिसर दणाणला. फसवणूकग्रस्त शेतकरी व खातेदारांचे संचालकांच्या घरासमोर आंदोलन. कोरे करा सातबारा, बुलढाणा अर्बन मुर्दाबाद, इन्कलाब जिंदाबाद, अवैध सावकारी बंद करा, हिटलरशाही बंद करा अशा जोरदार घोषणाबाजी करत बुलढाणा अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीकडून फसवणूक झालेल्या शेतकरी व खातेदारांनी आज दिनांक 19 जानेवारी 2026 रोजी बुलढाणा येथील संस्थेचे संचालक अध्यक्ष यांच्या घरासमोर तीव्र आंदोलन केले. कोथळी शाखेतील शेतकरी व खातेदारांनी एकत्र येत आपल्या विविध मागण्यांसाठी संतप्त भावना व्यक्त केल्या. सातबारा कोरे करण्याची मागणी, नियमबाह्य कर्ज प्रकरणे रद्द करणे, अवैध सावकारी बंद करणे तसेच संस्थेतील कथित हिटलरशाही कारभाराला आळा घालण्याची मागणी आंदोलकांकडून करण्यात आली आहे. आंदोलनानंतर संस्थेच्या वतीने आंदोलकांना लेखी स्वरूपात अर्ज देण्यात आला. हा अर्ज सर व्यवस्थापकांच्या स्वाक्षरीने देण्यात आला असून त्यांच्या आंदोलकांना आपले सविस्तर निवेदन संस्थेकडे सादर करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. अर्जामध्ये नमूद करण्यात आले आहे की प्रशांत वाघोदे व इतर सभासद, कोथळी, तालुका मोताळा यांनी आज केलेल्या आंदोलनाच्या अनुषंगानं त्यांच्या सर्व मागण्यांचे सविस्तर निवेदन सादर करावे. सदर निवेदन प्राप्त झाल्यानंतर ते संस्थेच्या संचालक मंडळाच्या सभेत मांडण्यात येईल व निवेदन प्राप्त झाल्यापासून 45 दिवसांच्या आत योग्य तो निर्णय कळवण्यात येईल असे लेखी आश्वासन देण्यात आले आहे.
बोलू. कोथळी शाखेमध्ये 2022-23मध्ये जो आर्थिक गैरव्यवहार घोटाळा झाला होता, त्या घोटाळ्याशी संबंधित जे काही पीडित आहे, जे गेल्या वर्ष दीड वर्षापासून संस्थेला विनंती करत आहे, त्या कर्ज प्रकरणातून मुक्त होण्याकरता मागणी करत आहे, त्याच अनुषंगानं आज रोजी म्हणजे 19 जानेवारीला 18 लोक व त्यांचे संबंधित नातेवाईक यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राधेश्यामजी चांडक यांच्या घराच्या समोर आत्मदहनाचा इशारा दिला होता. या ठिकाणी पोलिसांच्या मध्यस्थीने आणि संस्थेचे जे काही जबाबदार पदाधिकारी आहेत यांच्या मध्यस्थीने या ठिकाणी आज या साधक बाधक चर्चा या सगळ्या विषयावर करण्यात आल्या आणि चर्चेअंती या ठिकाणी अशा प्रकारचं आश्वासित केलं गेलं की जो काही मुद्दा असेल, ज्या प्रकरणाची ही सगळी लोक संलग्न आहेत आणि यामध्ये नक्कीच 100% संस्थापक अध्यक्ष राधेश्यामजी चांडक हे तोडगा काढणार आहे, या लोकांना न्याय देणार आहेत, कारण या सगळ्या प्रकरणाची इतंभूत माहिती यांना पण आहे, आम्हाला पण आहे. पण आज शाखेचे जनरल मॅनेजर जे बुलढाण्याला असतात त्यांच्याकडनं आज या सर्व आंदोलनकर्त्याला एक या ठिकाणी त्यांनी एक पत्र दिलेलं आहे, ज्या पत्रामध्ये त्यांनी आपल्याला बाईट दिलेली, त्या सगळ्या गोष्टी मुद्दे या ठिकाणी क्लिअर झाले आहे. तर या पत्रामध्ये त्यांनी 45 दिवसाचा वेळ मागितलेला आहे की 45 दिवसाच्या आत या ठिकाणी संस्थेच्या वतीनं उचित व योग्य आणि पॉझिटिव्हली सकारात्मक कोणाचं या ठिकाणी नुकसान होणार नाही अशा प्रकारची कारवाई करण्यात येईल. मी या सगळ्यांच्या वतीनं पुनश्च सांगतो की या ठिकाणी दिलेल्या विविध मुदतीमध्ये जर याच्यावर कारवाई जर झाली नाही तर यापुढची जी दिशा आहे यापेक्षा उग्र आंदोलन आम्ही या ठिकाणी मुख्य शाखेच्या समोर, मग ते डफळे बाजार असेल किंवा आणखी काय जे असेल नसेल, ते पुढचं आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत. तुर्तास आम्ही या ठिकाणी आमचं आंदोलन या ठिकाणी स्थगित करण्यात येत आहे. करिता या ठिकाणी मी सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी आश्वासित करतो. पुनश्च या ठिकाणी सर्व पत्रकार बांधवांचे, पोलीस बांधवांचे या ठिकाणी मी आभार मानतो, थांबतो.
नाही, बँकेकडून शेतकऱ्यांच्या सातबारावर जो बोजा चढवण्यात आला आहे त्या संदर्भात बोजा कमी करण्याचे काही पत्रव्यवहार करण्यात आले का आपल्या?
जय. या ठिकाणी आता त्या सगळ्या इंटरनल बाबी जर पाहिल्या आपण, तर आम्ही जे वारंवार सांगत आहे किंवा लोकांची फसवणूक झाली, लोकांची फसवणूक झाली नियमबाह्य पद्धतीनं, तर असे अनेक काही त्याच्यामध्ये टेक्निकल इश्यू आहे की ज्यामध्ये ही माहिती पुढे आल्यानंतर त्या ठिकाणी नियमबाह्य पद्धतीने काही गोष्टी घडलेल्या आहेत. कारण मी अगोदरच बोललो की 11 कोटीचं मॉर्गेज करत असताना सगळी लोकं बँकेच्या ॲडव्हान्स खात्यामध्ये किंवा BMच्या खात्यामध्ये ती रक्कम डेबिट करू शकत नाही. त्या कर्जदाराच्या खात्यामध्ये ती क्रेडिट करून विड्रॉल करण्याचा त्याचा अधिकार आहे. पण अशा अनेक काही बाबी आहेत, पण आता या ठिकाणी सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत, त्यामुळे पुढचं बोलणं आता मला काही आता या ठिकाणी उचित वाटणार नाही.
मी general manager, Buldhana Urban Cooperative Credit Society, Buldhana, Kailash Kasat. जे आज आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे त्या अनुषंगाने मी या ठिकाणी आलो. सगळ्या कर्जदार सभासदांशी आणि प्रशांत वाघोदे साहेब यांच्याशी चर्चा केली आणि त्यांच्या ज्या काही म्हणजे ज्या कोथळी प्रकरणामध्ये जो गैरव्यवहार झाला होता त्या प्रकरणामध्ये शाखा व्यवस्थापक आणि तिच्या रिजनल मॅनेजर्सने जे काही या लोकांचे गहाणखत करून जे कर्ज देण्यात आलेलं आहे त्या अनुषंगानं यांना जो काही न्याय मिळावा या उद्देशाने त्यांना आम्ही विनंती केली की आपण आपलं निवेदन संस्थेकडे द्यावं. ते निवेदन आम्ही संस्थेच्या संचालक मंडळ सभेमध्ये ठेवून त्यावर जोही त्यांच्या हिताचा निर्णय असेल तो आम्ही घेणार आहे आणि त्या अनुषंगाने हे आज आपण त्यांना निवेदन देण्याबाबतचं एक पत्रही त्यांना आम्ही या ठिकाणी देत आहे.
शेतकऱ्यांची खरोखरच फसवणूक झालेली आहेत का?
शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे हे आम्ही या पद्धतीनं सांगता येणार नाही की फसवणूक झाली, परंतु त्यांनी स्वतः गहाणखत करून तिच्या शाखा व्यवस्थापकाला मदत केलेली आहे.
किती कोटी रुपयाचा हा कर्ज प्रकरण आहे नेमकं?
7 ते 8 कोटीचे असावेत.